नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स. वंचितला काँग्रेसच्या कोट्यातून 2 जागा वाढवून देण्याचा प्रस्ताव, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. अजितदादांच्या उमेदवाराला मी सांगतो म्हणून नाही तर उपमुख्यमंत्री फडणवीस सांगतात म्हणून मदत करा, हर्षवर्धन पाटलाचे इंदापुरात सूचक वक्तव्य. जनतेच्या न्यायालयात नवनीत राणा हारणार, रडण्यावरून बच्चू कडूंचा नवनीत राणांना टोला. मनोज जरांगेंचं ठरलं, बीडच्या नारायणगडावर 8 जूनला 9 एकरात सभा, 6 कोटी मराठे राहणार उपस्थित. चेन्नईच्या पराभवाचा फटका गुजरात पंजाबला, गुणतालिकेत झाला मोठा फेरबदल. त्यांच्या पार्थिवाला अग्नी देताना ढसाढसा रडलो, विजय चव्हाण यांच्या आठवणीत मुलगा वरद झाला भावूक. आशिष शेलार यांचा काँग्रेसला टोला, म्हणाले जाहीरनाम्यानंतर दिलेले आश्वासन म्हणजे लबाड घरचे जेवण. शिंदेच्या शिवसेनेचे माढा मतदारसंघातील नाराज संजय कोकाटे अखेर पवार गटात दाखल, सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. सोलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी, रेल्वे व्यवस्थापकाकडून गतिशक्ती कामाचा आढावा. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात 50-50ची शक्यता, भाजपच्या टक्केवारीतील घसरण झाल्याचे सर्वेक्षणात माहिती.